प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार शकुंतला सुरेश पवार, गुलाब दौलत माळी, सविता करण गायकर आणि प्रेम दशरथ पाटील यांनी प्रभागात दहशत मुक्त, भयमुक्त वातावरण निर्मिती करून प्रभागाच्या विकासाचा ध्यास अंगाशी बाळगला असून त्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. दरम्यान या प्रचार रॅलीत नाशिकचे माजी महापौर तसेच नुकतेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले दशरथ पाटील हे स्वतः उमेदवारासोबत प्रचार रॅलीसाठी प्रभागात उतरले. आतापर्यंत प्रभागात विविध रस्ते, कचरा, गुंडागिरी अशा विविध समस्या निर्माण झाल्या. इतक्या वर्षात जे विकास कामे झाली नाही ते आम्ही करून दाखवू, त्यामुळे आम्हाला धनुष्यबाण निशाणीवर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या, असे आवाहनही उमेदवार प्रेम पाटील, सविता गायकर आणि गुलाब माळी, शकुंतला पवार यांनी केलंय. या निमित्त आज प्रभागातील अहिल्याबाई होळकर चौक, कार्बन नाका परिसरातून शिवसेना रॅली काढून भव्य शक्ती प्रदर्शन करून प्रचार करण्यात आलाय. यावेळी नागरिकांनी देखील उमेदवारांचे स्वागत करून औक्षण केले.
जो माजी नगरसेवक आणि त्या माजी नगरसेवकाचा पोरगा म्हणजे डमी तो झेरॉक्स निवडून यायचा हा आणि पोरगा करायचा भूमिका बजवायचा. म्हणजे जिथे 15 वर्षामध्ये या प्रभागामध्ये मी महापौर असताना त्याच्या 10 वर्ष अगोदर या प्रभागाची नाशिक शहरामध्ये सुंदर, स्वच्छ आणि चांगला प्रभाग म्हणून शांततामय, भीतीमुक्त प्रभाग होता. पण या 15 वर्षामध्ये या प्रभागाची एकदम दिशा आणि दशा वाईट झालेली आहे. सगळे रस्त्याने पाहिलं, अख्खे रस्ते तुटलेले, फुटलेले, निकृष्ट. एवढं मी जलनगरीवरती फाशीच्या डोंगरावर जलनगरी बांधली, तिथे इतकं पाणी नाशिकला दिल्या जातं, पण या प्रभागामध्ये कमी दाबाने पाणी येतं असं महिलांची तक्रार. 8 नंतर महिला म्हणतात भीती वाटते बाहेर फिरायची. आणि कचऱ्याचं तर साम्राज्य तुम्ही लोकांनी पाहिलं. ही चारही उमेदवार शिवसेना पक्षाची धनुष्याची उमेदवार असलेली ही सगळी जण मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने हे प्रभागामध्ये फिरताय. चारही उमेदवारांना लोकांना बदल दिसेल आणि तुम्हाला 15 तारखेला हे चारही उमेदवार हा प्रभाग दहशत मुक्त करण्यासाठी नगरसेवक झालेले दिसतील असं लोकांनी ठामपणे सांगितलेलं आहे. कारण जो उमेदवार घरात बसून म्हणायचा मी निवडून येणार आहे, आता दारदार फिरतोय. जर विकास केला असता तर दारोदार फिरायची गरज आली पडली नसती. दुसरी गोष्ट, कार्बन नाक्यावरती टपरीचा हप्ता, फ्लॅट बांधताना फ्लॅटचा हप्ता, बाप बेटे टॅक्स, हे सगळं बंद करण्याचा लोकांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या पुढे पर्याय एकच आहे, 15 तारखेला धनुष्य बाणापुढे बटन दाबा. प्रेम दशरथ पाटील, गुलाब माळी, सविता गायकर, शकुंतला पवार या सगळ्यांना निवडून आणण्याचा निर्णय या नागरिकांनी घेतलेला आहे. तुम्हालाही धन्यवाद.
आज प्रचार चालू आपला.
गेल्या 15 वर्ष मी पहिला परिचय देतो. मी प्रेम दशरथ पाटील, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार. माझा अनुक्रमांक 3. मी ड सर्वसाधारण मधून उभा आहे आणि क मधून सविताताई गायकर, ब मधून गुलाब माळी, अ मधून शकुंतला पवार. आम्ही जो आता या प्रभाग क्रमांक 9 मध्ये फिरतोय, प्रतिसाद इतका प्रचंड लोकांचा आणि उत्साह आहे. जे 15 वर्षाची दहशत आणि जो एकही ठोस काम केला नाही प्रभाग क्रमांक 9 मध्ये केला आणि समस्यांचा पाढा आमच्या समोर इतका मोठ्या प्रमाणामध्ये पाडला लोकांनी. रस्त्यांचा असो, पथदीपांचा असो, तिथं कचराचा असो, पाणी कमी दाबाने पाणी येणं आणि मेन गुंडेगिरीची वाढणं आणि ज्या या 15 वर्षामध्ये दहशत झाली आणि बऱ्याच खून झाले या प्रभागामध्ये. सगळ्यांचं म्हणणं गेल्या 15 वर्षापूर्वी जो आपणचा प्रभाग होता, जो संयम आणि शांततेचा आणि आनंदाचा जो प्रभाग राहायचा, तिथं पोलिसांची त्यावेळेस गरज लागायची नाही. हाच शांततेचा प्रभाग आपल्याला परत घडवायचा आहे आणि नक्की यावेळेस प्रभाग क्रमांक 9च्या नागरिकांनी ठरवलंय की पर्यावरण नक्की घडणार आहे आणि याच जोमाने आम्ही सगळ्यांनी काम करतोय.
प्रथम माझा परिचय देतो. मी गुलाब दौलत माळी, मी ब गटातून आहे. माझा अनुक्रमांक 3 आहे. माझ्याबरोबर चारही उमेदवार आहे, प्रेम दादा, सविताताई करण गायकर, शकुंतला पवार. आणि इकडं जे पाहतोय आम्ही, रस्ते बरोबर नाही, खड्डे बरोबर नाही, ड्रेनेज आहे, कचरा आहे, परिसरात कुठल्याही प्रकारचे काम झालेलेच नाही. आतापर्यंत 15 वर्षात काहीच झालेलं नाही. त्याच्यामुळे इकडं समस्या ज्या आहेत, आम्ही समस्या सोडू, आम्ही काम करू. आम्हाला निवडून द्या, आम्हाला प्रतिसाद चांगला द्या. आम्ही जरूर तुमच्यासाठी दारादारात येऊ, आम्ही जनसेवा करू आणि आम्ही सेवक आहे. आम्ही नगरसेवक म्हणून नाही राहणार, आम्ही सेवक म्हणून राहू. धन्यवाद.
यावेळेस प्रभाग 9 मध्ये शिवसेनेचे जे माननीय एक मिनिट. 9 मध्ये माननीय एकनाथजी शिंदेचे शिवसेनेचे जे चारही शिलेदार आम्ही फिरतोय, हे फिरत असताना जे प्रभाग 9 मध्ये भगवं वादळ जे फिरत आहे, ह्यावेळेस 100% प्रभाग 9चं परिवर्तन घडणार आहे. त्यांची प्रभागातली दहशत आहे ती मोडून काढणार आहे आणि ती दहशत मोडून यावेळेस जे जनता दरबार भरवतात, जे बंगल्यावर या म्हणतात, त्यांचा सापळा सूप आम्ही करणार आहे ह्यावेळेस. आणि त्यांच्या आशीर्वादाने, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने हे चारही शिलेदार ह्यावेळेस या प्रभाग 9 वर शिवसेनेचा ध्वज 100% फडकवणार. विकासाचे मुद्दे म्हटलं तर रस्त्यांची खूपच वाईट परिस्थिती आहे. रस्त्यांची वाईट परिस्थिती, जागोजागी कचऱ्यांचा ढीग लागलेला आहे. प्रभागामध्ये पाण्याची सोय नाहीये, पाण्याचा जो फ्लो आहे तो चांगल्या प्रकारे नाहीये. महिलांच्या समस्या आहे की बऱ्याच प्रकारे म्हणजे ज्या जॉब करणाऱ्या महिला आहे त्यांना पाण्याची समस्या भेडसावते आणि महिला सक्षमीकरण आणि प्रभागात जी दहशत वाढलेली आहे त्या दहशतीसाठी प्रभागामध्ये आपला प्रभाग जो आहे तो भयमुक्त करण्यासाठी आणि या प्रभागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची खूप गरज आहे. ज्यावेळेस सीसीटीव्ही कॅमेरे बसवतील त्यावेळेस या सगळ्या गोष्टींवर आळा बसला जाईल आणि हा प्रभाग भयमुक्त होईल.
मी माझा क्रमांक 2 आहे, क्रमांक 9. मी शकुंतला सुरेश पवार. आम्हाला चौघांना बरोबर मताने निवडून द्या, मग पुढे पाहू आपण काय करायचं.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.